नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आज आपण आलेलो आहोत आयोवा राज्यातल्या एका अम्युजमेंट पार्कमध्ये. कुठे जायचं, कुठे जायचं फिरायला, लॉंग विकेंडला आमचा फार विषय चालला होता. एक रात्र तर कॅम्पिंगची झाली होती, दुसऱ्या दिवशी असं वाटलं नव्हतं कुठे जाऊ शकतो, पण फ्रेश वाटलं आणि असं वाटलं की करू शकतो प्लॅन, वन डे तर होऊच शकतो. आणि हा आयोवा राज्यातल्या एका पार्कविषयी सर्च करता करता दिसलं, मग हा प्लॅन झाला. आणि इथं आल्यावर असं वाटलंय की वर्थ आहे इथे येणं, का ते तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच. चला पार्क फिरूया.
हाय करा.
मला इथल्या वाईब्सच एवढ्या आवडल्यात ना, सगळं फुला फुलांचं रंगीत रंगीत आणि माणसंच माणसं, मस्त वाटतंय, खूप मस्त वाटतंय. कसलं सुंदर दिसतंय हे सगळं, <laughs> खूप छान. इथे रात्री तर हा रस्ता कसला देखणा दिसत असेल, कारण ह्या सगळ्या लाईट्स लागत असतील, दोन्ही बाजूनी अडकवलेल्या फुलांच्या कुंड्या आणि लाईट्स, फार सुंदर दिसत असेल रात्री हे. खूप सगळं हॅपनिंग हॅपनिंग आहे. आणि एकतर ना असा हलका थंडीचा दिवस आहे, म्हणजे 22 ते 20 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे, सनी आहे, त्यामुळं हलकं गार वाटतंय, पण त्याचा त्रास होत नाहीये. प्लीजंट प्लीजंट आहे एकदम सगळं. हे अम्युजमेंट पार्कचं एंट्रन्स आहे, पण त्याच्याही पेक्षा मला इथं आधी तलाव बघण्यात इंटरेस्ट आहे, त्यामुळे आधी आपण इथला lakeokoboji बघूयात. या जागेच, सॉरी, या गावाचं नावच अर्नॉल्ड पार्क आहे आणि या अम्युजमेंट पार्कचं नाव त्यावरूनच अर्नॉल्ड पार्क अम्युजमेंट पार्क असं आहे. कसलं सुंदर आहे हे.
हे बघ, हे म्हणत होतो ना मी, त्याच्यात लाईट लागते काय.
हा, छान आहे, कम्प्लीट हॅपनिंग आहे सगळं. यात रात्री लाईट्स लागतात तेव्हा हे खूप छान दिसत असणार आहे. फार सुंदर आहे हे.
Or right in front, right there. I'm all right.
पुष्कळ मोठं दिसतोय हा लेक सुद्धा.
इथं दुर्बिणी सुद्धा ठेवल्यात, एक मोठी एक छोटी, आणि त्याच्यातून आपण लांबवर बघू शकतो. या तलावाचं नाव आहे ओकोबोजी आणि मला वाटतं एवढं परफेक्ट नाव आहे ना. ओकोबोजीचा अर्थ होतो प्लेस टू रेस्ट आणि नावाप्रमाणेच इथं निवांत बसण्यासाठी ही इतकी सुंदर जागा त्यांनी केलेली आहे. ओकोबोजी थोडंसं असं जॅपनीज वगैरे टाईपचं नाव वाटतंय ना. चला आता आत जाऊन बघूयात. इथं कसं आहे, आत पार्क बघायला फ्री आहे. ज्या राईड्स करायच्या आहेत तेवढ्याचे तिकीट्स घेऊ शकता किंवा बाहेर तिकीट खिडकी आहे तिथून दिवसभराचा पास घेऊ शकता, असं सुद्धा आहे. तर आपण काय सगळ्या राईड्स तर नक्कीच करणार नाही आहोत, त्यामुळे आम्ही दिवसभराचा पार्क नाही घेणार आहोत. बऱ्याचदा तुम्ही म्हणत असता माणसं दिसत नाहीत, माणसं दिसत नाहीत तुझ्या व्हिडिओमध्ये. आता बघा इथे माणसंच माणसं आहेत. सगळीकडे लाईन दिसतात आम्हाला आणि हे एक्सपेक्टेड होतं. अरे गांधीजींची तीन माकडं इकडे कशी काय? बिल्व, तू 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 यातला फोर्थ मंकी हो. फायटिंग नाही करायची, नो फायटिंग. ही नेहमीच सगळ्या लहान मुलांना आवडणारी राईड आहे आणि इव्हन मला सुद्धा खूप आवडते, कारण यात मला भीती नाही वाटत अजिबात. आता मी बिल्लू सोबत ट्रेन राईड करणार आहे. आम्ही आहे ना काय बघ इथे अर्नॉल्ड पार्कचं चित्र काढलंय. हा. बिल्लूला करायची होती ती मोठी रोलर कोस्टर, पण <laughs> अलाव करणार नाहीत ऑब्विसली. त्याला म्हणलं फार फार तर ही किडी कोस्टर कर बाबा. म्हणजे त्याचा असं आहे ना, या जगातल्या सगळ्या राईड करायच्या आहेत, पण त्याला अलाव करत नाहीत ना. बिल्लूला मिळाली एक गोड मैत्रीण, त्याच्याजवळ एक खूप क्यूट मुलगी दिसली, तुम्हाला दाखवते.
घाबरले.
चला आता नेक्स्ट राईड ही रोलर कोस्टर झाली, त्यात मज्जा आली.
आता पुढची राईड. ही खूप इकडे तिकडे हेलकावा खाणारी बोट आहे. <laughs> ओरडतोय बिल्वा. कंप्लीट अपसाईड डाऊन होतीये यार ही बोट. कसं वाटलं सांगा.
Danger? Was it dangerous?
हे सॅडल अप आहे. बिल्लूच्या शेजारी एक राईट साईडला मुलगा बसलाय. एवढा थंड चेहऱ्यानं बसलाय ना, म्हणजे त्याचं म्हणजे असं आहे की चाललंय चालू दे आपलं, थांबलं तरी थांबू दे, काय फरक पडत नाही. निवांत एकदम, नो एक्सप्रेशन.
How was it? You were so nervous?
चला आता
Why?
Billu done झाल्या राईड्स सगळ्या. सगळ्या बिल्लूला जेवढ्या पाहिजे होत्या तेवढ्या राईड्स करून झाल्यात. आता इथं जवळ एक स्टेट पार्क आहे, विचार करतोय तिथं जावं, कारण सुंदर आहेत तिथले स्टेट पार्क सुद्धा.
पैसे द्यावे लागतील ना? कोण दिसत तरी नाही.
इकडे या अर्नॉल्ड्स अम्युजमेंट पार्कच्या आजूबाजूला काय आहे हे बघताना मला हा फोटो दिसला होता, लेक ओकोबोजीच्या काठावरचा एक झोपाळा, आणि असं वाटलेलं की हा स्पॉट बघायचा आहे आणि बरोबर तिथे आता आम्ही आलेलो आहोत. आणि आलोय पण अशा वेळी जेव्हा इथं कोणीच नाहीये आसपास, निवांत आहे. कसं आहे, भारी आहे ना?
तुला दिसतंय.
<laughs> असं वाटतंय फक्त बघत राहावं, इतकं सुंदर आहे लेकचा आवाज, तो झोपाळा. आवी आता इथं गॅसचा सेटअप लावतोय, मॅगी करायची, मॅगी खायची आणि मग निघायचं. बिलवाचं असं झालंय, हळूच सांगते तुम्हाला, त्याच्या पेनातली शाई संपली आहे, त्यामुळे झाली आहे चिडचिड. चिडचिड नाही करावी, शाई संपली त्याला काय करायचं आपण? बापरे, याला जरा सुद्धा गार्ड बीर्ड काहीच लावले नाहीयेत, पण प्रेम काय दिसतीये.
The plates are all mine.
Wow, इथे बसून मॅगी खाणार आहे.
Yours is mine.
हो, पण त्यात मॅगी आहे, बसा. गल पॉइंट स्टेट पार्कमध्ये खूप छान वाटलेलं आहे, रिलॅक्स शांत वाटलेलं आहे हा सगळा निसर्ग बघून. आणि आता परतीचा प्रवास.
मला वाटत नाही आता याच्यानंतर कोणता ब्रेक होईल. इथून घर एक 2.75 तासांवर वगैरे आहे, त्यामुळे बहुतेक घरीच जाऊ डायरेक्ट आता. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.
होती का तुमची? शेलची?